ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल युनिव्हर्ससाठी, एक माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओला सुरुवात करूया. या आठवड्याचं राशी भविष्य मागच्या वेळी मला उशीर झाला पण मी सोमवारी घेऊन आले, पण आज बरोबर रविवारी घेऊन आली आहे की उद्या तुम्हाला उपाय करता येईल आणि आठवडा तुमचा छान जाईल. सगळ्यांचा आवडता कार्यक्रम आहे हा तुमचा की राशी भविष्य. राशी भविष्य कायम आपल्या नावरस नावावर बघावं. जर नावरस नाव माहीत नसेल, जर वीस पंचवीस तीस वर्ष तुम्ही एकाच नावानं काम करत असाल तर तुम्ही चालू नावावर बघितलं तरीही चालतं. यामध्ये मी देत असते तुम्हाला आठवड्यासाठी एक उपाय, एक एंजल नंबर. त्याचा जर वापर केला तर ज्या ग्रहताऱ्यांचे वाईट परिणाम तुमच्यावर होणार असतात या आठवड्यामध्ये ते कमी प्रमाणात होतात. ठोकताळे बांधत असते पण तेच माता सरस्वती ते घडवत असते, त्याच्यामुळं रोखठोक भविष्य मी सांगत असते. चला सुरुवात करूया या आठवड्याच्या राशी भविष्याला. पण त्याआधी मला तुम्हाला सांगायचं, इच्छापूर्ती टॉवर तुम्ही बुक केलात का? सुरुवातीचे शंभर टॉवर बुक झालेले आहेत आणि दुसरा शंभरचा लॉट चालू आहे. दुसरा शंभरच्या लॉटमध्ये तुम्हाला हीच किंमत हवी आहे का? तर पट्ट पट्ट बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरती मला विचारा आणि करा. हा आहे इच्छापूर्ती टॉवर, पंचवीस आणि सव्वीस साली चालण्यासाठी. पहिल्यांदाच सांगते, ह्याच्यावर पंचवीस आणि सव्वीस साल जरी मी लिहिला असेल तर सव्वीस सालानंतर मी तुम्हाला सांगेल की ह्याचं काय करायचं आहे ते. तर हा आहे पंचवीस सव्वीसचा इच्छापूर्ती टॉवर. यामध्ये घातला आहे पायराईड. पायराईड हा पैसा खेचून आणायचा, आपल्यावरची दृष्ट नजर काढण्याचा किंवा आपल्या पैशाला नजर लागू नाही किंवा अनेक गोष्टी, प्रत्येक क्रिस्टलच्या मागं एक हजार गोष्टी क्रिस्टल काम करत असतो. तर तो आहे खाली पायराईड. त्याच्यावर घातला आहे मी या वर्षीचा दोन हजार पंचवीस हा नऊचा आकडा म्हणजे मंगळचा आकडा, त्यामुळे त्याच्यामध्ये घातला आहे रेड क्रिस्टल मी इथं. त्याच्यानंतर आहे आपला पंचधातूचा चुरा की जे पाची तत्वाला दर्शवतो, त्यामुळे तो चुरा. आणि पुढच्या वर्षीचा म्हणजे दोन हजार सव्वीसचा राजा असणारे सूर्य म्हणून त्याचा वरती घातला आहे सिट्रीन. हा इच्छापूर्ती टॉवर कसा काय झाला? एकशे चव्वेचाळीस वर्षानं महाकुंभ आला आणि त्या महाकुंभाची बेरीज सुद्धा काय येते एकशे चव्वेचाळीसची नाईन, त्यात या वर्षीच्या बेरीज पण येते नाईन. त्यामुळे ह्याच्यावर मी कुंभमेळ्याचा एकशे चव्वेचाळीस नाईन आणि एकशे चव्वेचाळीस असा नंबर घातला आहे. परत होतो तो नाईन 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 आणि परत काय होतो त्याची बेरीज करा. तर हा नंबर घातला आहे, इच्छापूर्ती नंबर आहे हा. इथं पण नंबर दिलेला आहे तुम्हाला मी, ज्या तुमची सर्व कामं करून टाकतो. आणि इथं पण नंबर दिलेला आहे मी. वापरायचा कसा ह्याच्यावर सविस्तर व्हिडिओ लवकरच येईल, पण आता बुकिंग गरजेचं आहे कारण पहिल्या शंभरसाठी मी कमी रेट ठेवला होता, पुढच्या शंभरसाठी कमी रेट हवा असेल तर आजच्या आज बुकिंग करा म्हणजे तुम्हाला हा मिळेल. तर जरूर इच्छापूर्ती टॉवर सगळ्यांनी बुक करा. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट, पहिली रास ओम साईराम मेष रास. तर मेष राशीला जी छाया मी सारखी म्हणत आलेली आहे तर ती छाया पडायला सुरुवात झाली आहे, कारण फार कमी दिवस लागले राहिले आहेत की त्यांच्या राशीमध्ये आता शनी महाराजांचं परिवर्तन होऊन शनी महाराज मेष राशीला पण साडेसाती द्यायला सुरुवात करणार आहेत. तर भिण्याचं काही कारण नाही, शनी महाराजच आहेत ते, त्याच्यामुळं जे देतील ते जशी कर्म तशी फळं आपल्याला मिळणार आहेत. मन चिडचिड व्हायला सुरुवात होईल, मन घाबरट व्हायला सुरुवात होईल, मन निगेटिव्ह विचार करायला सुरुवात करेल, विचारांचा गोंधळ हा डोक्यांपसला एवढ्या भागामध्ये सगळं काही तुमचं चालू होईल. सगळं सुरळीत छान चाललं आहे तरी सुद्धा एक दडपण सारखं मनावर राहायला सुरुवात होईल. पण नवीन कामं तुम्ही करू शकता, नवीन कामामध्ये तुम्हाला या आठवड्यामध्ये सुद्धा यश मिळेल. नवीन नवीन आयडिया बिझनेसमन जे असतील त्यांच्यासाठी नवीन आयडिया या डोक्यामध्ये येऊ शकतात. पैशाची कोणतीही कमतरता तुम्हाला राहणार नाही, जे आहे ते कमी आणि जास्त दोन्ही प्रमाणात छानपैकी चालू राहणार आहे. काय दुखू शकतं या आठवड्यात, काय काळजी घ्यायची आहे तर खांदे, विशेषतः पुरुष लोक, खांदे ही गोष्ट तुमची दुखू शकते, त्यामुळे तिथं योग्य ती काळजी घ्यायची आहे. काय करायचं आहे आता तुम्हाला की आपल्याला हे काही होऊ नये म्हणून, बाकी सगळा आठवडा ठीकठाक राहणार आहे. तर शनीची छाया ती पडतच राहणार आहे, ती पुढे साडेसात वर्षात आपल्याला काही ना काही चांगले वाईट दोन्ही दिवस बघायला मिळणार आहेत, त्यामुळे ते सोडून द्या. उपाय काय करायचा आहे तर कच्चं दूध, कच्चं दूध आपल्या तुळशीला घालायचं आहे आणि जी तुळशीची माती ओली होईल तिचा आपण तिलक करून लावायचा आहे आपल्या मस्तकी सोमवारच्या दिवशी, परत नाही कधी, सोमवारच्या दिवशी फक्त लावा, बास होईल, अख्खा आठवडा तुमचा हा व्यवस्थित जाईल. मग मातीच लागली असंच झालं असं करू नका, तुम्ही एक अर्धा दोन तासानं तोंड धुवून टाका वाटल्यास, पण या गोष्टी करू नका. Continue phone, sorry. तर मेष राशी नाही करायचंय. ओम साईराम. तर तुमचा एंजल नंबर असणार आहे तो म्हणजे नऊ आणि तीन, हे एंजल नंबर तुम्हाला आठवडाभर आपल्या हातावर लिहायचे आहेत. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला परिवारामध्ये आनंद दिसेल, पती पत्नीमध्ये सौख्य दिसेल, त्याचप्रमाणे पैशाची अडकलेली कामं ही पूर्णत्वाला जातील. तुमच्याकडे जर राशी ब्रेसलेट असेल आणि इच्छापूर्ती ब्रेस क्रिस्टल असेल तर दोन हजार तेवीस पासनं किंवा बावीस पासनं ज्या इच्छा तुमच्या मनात आहेत त्या इच्छा पूर्ण करायची ताकद आहे दोन हजार पंचवीस मध्ये. त्यामुळे फक्त प्लॅनिंग करून काम करा, पुढचं देव देत राहील, युनिव्हर्स देत राहील तुम्हाला.
कोणाशी पण भांडण होऊ देऊ नये म्हणून आपलं तोंड शांत ठेवा, डोकं शांत ठेवा, स्वतःच्या कामामध्ये लक्ष घाला, स्वतःवर प्रेम करा, म्हणजे वर्ष तुमचं व्यवस्थित जाणार आहे, आठवडा तुमचा व्यवस्थित जाणार आहे. काय करायचं आहे तुम्हाला, तर कोणत्याही प्रकारच्या तीन डाळी, हरभरा, मूग, मसूर अशा तिन्ही डाळी घेऊन किंवा उडीद घ्या, मध्ये तीन कलरच्या तीन डाळी घेतल्या तरीही चालेल, त्या दान करायच्या आहेत. जे कुणी देवळाच्या बाहेर बसलेले गरजू लोक असतात त्यांना दान करायच्या आहेत. आता बऱ्याच वेळा खोचक प्रश्न असतात की आमच्या इथं शनी देवळाच्या बाहेरच कोणी बसत नाही, तर मी त्यांना रोखठोक उत्तर देईल की तुमच्या नशिबातच नाहीये शनीनं शांत व्हावं म्हणून, कारण मी तरी कुठं असं देऊळ पाहिलं नाहीये की देवळाच्या बाहेर एक सुद्धा भिक्षुक बसत नाही. त्यामुळं माझं ज्ञान कमी असेल तर असेल, पण मी असं पाहिलं नाहीये, तुमच्या नशिबात दान करणं नाहीये, त्यामुळे तो विषय तुम्ही सोडून देत जा. तुमचा एंजल नंबर आहे पाच आणि तीन, तर या नंबरचा वापर तुम्ही या आठवड्यामध्ये करायचा आहे. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीनं सगळ्यांनी ब्रेसलेट घेतली का? सगळ्यात जास्त ब्रेसलेट घ्यायचं प्रमाण कुणाचं होतं? मिथुन आणि मेष, कुंभ, वृषभ या राशीचं प्रमाण अतिशय होतं. म्हणजे मी म्हटलं होतं सहा राशी खूप ब्रेसलेट घेतील, पण उलटं झालं, नऊ राशींनी खूप ब्रेसलेट घेतले आणि तीन राशींनी कमी ब्रेसलेट घेतले, असं यावर्षी झालेलं आहे. चला मिथुन रास, या चांगला आठवडा आहे. जर कुठं गाडी बुकिंगचं वगैरे विचार करत असाल तर गाडी घेऊ शकता. घराचं काही काम काढायचं असेल किंवा नवीन कुठं काही घराबद्दल जागेबद्दल वगैरे करायचं असेल करू शकता. अतिशय चांगला आठवडा तुमचा आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष नस लागत नसेल तर थोडंसं मेडिटेशनकडे लक्ष द्या किंवा सरस्वती क्रिस्टल तुमच्याकडे असेल तर तो दोन्ही हातामध्ये घेऊन त्याला अफर्मेशन द्या किंवा त्याला आपल्या छातीशी ठेवा आणि जी तुमची ऊर्जा झालेली आहे निगेटिव्ह ऊर्जा काढून टाका आणि पॉझिटिव्ह ऊर्जानं त्याच्यावरचे नंबर बोला, सरस्वती मातेला नमस्कार करा आणि अभ्यासाला सुरुवात करा, म्हणजे अभ्यासामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. पैसा सतत येत राहील, कोणताही तुमचा व्यवसाय असो पैसा सतत येत राहील. नोकरीवाल्यांना काय पगार वाढ होईल किंवा पैशाच्या बाबतीत नोकरीवाल्यांना तो जेमतेम असतो, त्यामुळे त्यांना हा नियम लागू होत नाही की पैशात तुमच्या वाढ होईल हे किंवा पगार वाढू शकतो तुमचा. वैवाहिक जीवन सौख्यमय राहील. प्रॉपर्टी घेऊ पण शकता आणि विकू पण शकता, असे तुमचे यावेळचे यावेळची हे आहेत. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या, हे अतिशय गरजेचं आहे मिथुन राशीच्या लोकांना. छोटासा सर्दी खोकला ताप सुद्धा पुढे जाऊन काहीतरी त्याचा फ्लू वगैरे असे मोठे मोठे आजार उत्पन्न करू शकतो. त्याच्यामुळं या आठवड्यात थोडासा सर्दी ताप वाटला तरी योग्य डॉक्टरांचा सल्ला घ्या. बाहेरच्या गोळ्या खाऊन जर पुढं ढकलपणा केला तर पुढं जाऊन मोठा आजारपण येण्याची शक्यता आहे, ते आपल्याला नको आहे.
काय करायचं आहे, थोडेसे जवस थोडेसे जवस पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत, वाहत्या पाण्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल आमच्या इथं कंटिन्यू लोक फोन करतात. आज तुम्ही सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ सुद्धा जरूर बघा. तर थोडेसे जवस हे वाहत्या पाण्यात सोडायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल की वाहता पाण्यात आम्ही जवस सोडू शकत नाही, तर थोडेसे जवस हे वाहत्या पाण्यात सोडायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल आम्हाला वाहतं पाणी मिळणार नाही, आम्ही वाहत्या पाण्यात सोडू शकत नाही, तर यावेळी ताम उजव्या हातामध्ये जवस घ्या आणि डाव्या हातामध्ये पाणी घेऊन या प्रकारे असं तुम्ही तुळस सोडून कोणत्याही स्वतःच्या झाडामध्ये जवस सोडू शकता. पण हाच तुमच्यासाठी पॉवरफुल उपाय आहे. नंबर आहे तुमचा सात आणि एक, हा एंजल नंबर वापरायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला काय कायमची सवय त्यांची ओव्हर थिंकिंग. ओव्हर थिंकिंग अजिबात नको आहे, कारण मग ओव्हर थिंकिंग करत बसाल आणि आरामात राहाल आणि कामं होणार नाही. जो दुसरा कोणी तुमचा असेल तो पुढं निघून जाईल आणि तुम्ही नुसतंच विचार करत बसाल, अशी परिस्थिती येईल. आठवडा सुरुवातीला छान जाणार आहे. कामं व्यवस्थित करा. आळस तुमच्या मागं लागणार आहे, पण तो आळस आपल्याला करायचा नाहीये. मोठे मोठे निर्णय कोणते या आठवड्यात घेऊ नका, तर पुढच्या आठवड्यात घ्या. मोठे मोठे निर्णय पुढच्या आठवड्यात घ्या, या आठवड्यात घेऊ नका. मानसिक ताण घेऊ नका, नाहीतर मानी मानेचे दुखणे किंवा लहान मेंदू दुखणे या गोष्टीच्या परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर पूर्ण आठवडा हा छानपैकी आहे. बाकी जर तुम्ही सगळं जपलं तर तुमचा आठवडा हा छानपैकी जाणार आहे. तुमचा नंब हे आहे एंजल नंबर आहे पाच आणि सात. आणि काय करायचं आहे तुम्हाला उपाय, तर आपल्या कुलदेवतेसाठी आपल्या ग देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. कुलदेवतेच्या नावानं दिवा, रोजचाच दिवा, पण त्याला त्या ज्योतीला सांगायचंय की मी हा कुलदेवतेसाठी लावत आहे. असा आठवडाभर कुलदेवतेचं नाव घेऊन दिवा लावा, येणारी सर्व संकटं तुमची टळून जातील. चला, पुढची रास आहे सिंह रास. लहानपणवती जिच्या मागं चालू आहे ती सिंह रास. तर सुरुवातीला आठवड्याच्या सुरुवातीलाच आजारपण आल्यासारखं वाटेल, कोणतंही काम करू वाटणार नाही. शनी महाराजांना त्यांचा डाव खेळायचा असतो, ते खेळतच असतात, पण आपण त्याला उत्तर द्यायचं असतं, म्हणून आळस करू नका. आजारी असाल तरी औषध पाणी घेऊन कामाला लागा. आळस हा तुम्हाला नडणार आहे. सिंह राशीच्या लोकांनी लवकर उठा, सूर्यांजली घाला. हे खूप वेळा मी सांगत असते, पण या लोकांना उशिरा उठायला अतिशय आवडत असतं.
त्यामुळं त्या या आठवड्यामध्ये काही आनंदही तुम्हाला मिळणार आहेत. पुढे जाऊन काही धोका होऊ नये म्हणून या आठवड्यात काही गोष्टीची काळजी घ्या. म्हणजे मी मागं पण सांगितलं की सिंह राशीला या लहान पनवतीमध्ये बदनामी कुठल्याही बाबतीत ती होऊ शकते. बदनामी ही त्यांच्या ह्याच्यावर अगदी ठप्पा आहे या साडेसातीमध्ये. त्यामुळं लक्ष देऊन प्रत्येक गोष्टीचं काम करा. तुम्ही चोरी नाही केली, चोरीचा आळ येऊ शकतो, अनैतिक संबंधांचा आळ येऊ शकतो. त्याचबरोबर अगदी साधी धुनभांडी करत असाल तरी कुठला तरी आळ येऊ शकतो. अगदी नाही तर भाजी आणायला गेलात तरी तुम्ही दोन मिरच्या जास्त घेतल्या किंवा तुम्ही पैसे दिले नाहीत, या प्रकारची सुद्धा भांडणं घडू शकतात. त्यामुळे सिंह राशीनं या सगळ्या गोष्टींकडं लक्ष द्यायचं आहे. प्रवास तुम्हाला म्हणजे शक्यच नाही की प्रवास करावाच लागणार आहे तर करा, नाहीतर या आठवड्यामध्ये प्रवास करायचं काहीही कारण नाही आणि केला तरी तो जपून करा, नाहीतर चोरीची संभावना आहे. जे तुम्ही सुटकेस न्याल, सामान न्याल, कागदपत्र न्याल, ती सगळ्या गोष्टींना जपून न्या. पाच आणि नऊ हा तुमचा एंजल नंबर आहे. काय करायचं आहे तुम्ही, तर पक्ष्यांना बाजरी घालायची आहे. बाजरी असो, ज्वारी असो, काही असो. आता जिथं पक्षी असतील तिथं घाला, जिथं पक्षी नसतील त्यांनी पाण्यामध्ये सोडा, म्हणजे मासे खातील. आणि जिथं दोन्ही काही नसेल त्यांनी ओम साईराम म्हणा. बाकी ह्याच्यापेक्षा मी पण काही तुम्हाला सांगू शकत नाही. चला, पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला स्वतःला कामामध्ये गुंतवून ठेवा. कन्या रास स्वतःला स्वतःच्या कामात, तुम्ही गृहिणी असा, घराची स्वच्छता करत बसा. तुम्ही बाहेर बिझनेसला असाल, आपल्या आपल्या कामात लक्ष द्या. गॉसिप हे तुम्हाला नडणारी गोष्ट आहे कन्या राशीला या आठवड्यामध्ये. तुम्ही ज्याबद्दलचं गॉसिप करता तुमचे तर ग्रह खराब होतातच, पण ज्याच्याबद्दल करता त्या माणसाला पण कळेल आणि माणसा माणसांमध्ये तणाव निर्माण होईल, भांडणं निर्माण होतील, जवळच्या व्यक्ती लांब जातील, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून कामावर लक्ष केंद्रित करायचं या आठवडाभर, गॉसिपमध्ये नाही. तुम्हाला सवय असेल तरी हा आठवडा तुम्ही टाळा, नाहीतर अंगावर खूप मोठं बा बालंट येऊ शकतं. बिना कामाचं नाराज होणं, बिना कामाचं रडू येणं, या सगळ्या गोष्टी या आठवड्यामध्ये तुम्हाला घडू शकतात, पण या कोणत्याही काही घडू नाहीत यासाठी रोजच्या रोज रोजच्या रोज आठवडाभर तुळशीला तुपाचा दिवा लावा आणि त्याच्यात दालचिनीची पावडर थोडीशी टाका किंवा तमालपत्र तरी तुळशीला दिवा लावा आणि त्याच्यावर एक तमालपत्र जाळा आणि त्याचा वास तुम्हाला आत नाकापर्यंत मोठे मोठे श्वास घेऊन घ्या, म्हणजे डोकं मन सगळं काही शांत वाटेल तुम्हाला आणि जे रडू येईल किंवा काय होईल त्या गोष्टी घडणार नाही. तुमचा एंजल नंबर आहे एक आणि दोन, तर एक आणि दोन हा एंजल नंबर जरूर वापरा. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीच्या लोकांना हा आठवडा कसा जाणार आहे?
सॉरी, तूळ राशीच्या लोकांना हा आठवडा मजबूतीचा जाणार आहे. तुम्हालाच तुमचं जाणवेल आपण खूप मजबूत आहोत, आपण हे करू शकतो. जो एक ठाम निर्णय असतो किंवा करण्याची उत्सुकता असते ती सगळी उत्सुकता तुम्हाला युनिव्हर्स भरभरून देत आहे. त्याचा फायदा करून घ्या. जी कामं राहिली असतील त्या कामांमध्ये लक्ष द्या, जी कामं करत असाल त्या कामांमध्ये लक्ष द्या, म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण होतील. नोकरी नसेल तर नोकरी सुद्धा मिळून मिळेल. पैसा पाणी कशातही काही नाहीये. तुमची पैसा पाण्याने योग्य व्यापार धंदा सगळं योग्य चालेल, कुठं काही कमी पडणार नाही. खूप मिळणार नाही पण कमी पण पडणार नाही. तुमची कामं, शत्रू जो असेल ती तुमची कामं होऊ देणार नाही. मोठी मोठी कामं आहेत तुम्हाला, होणार आहेत तुमची, पण तिथं गुप्त शत्रू किंवा शत्रू किंवा अजून कुणी ही तुमची कामं होऊ देणार नाहीत. मग बगलामुखी यंत्र आपल्याकडे आहे का, बगलामुखी पोटली आपल्याकडे आहे का? मोठी कामं ज्यांची अडकलेली आहेत त्यांना शत्रूचा त्रास आहे आणि ह्या वस्तू आपल्याकडे आहेत का, याची पहिल्यांदा काळजी घ्या. नसेल तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर मला विचारा की असं असं आहे, याला मी हे घेऊ का म्हणून. तर बाकी सौख्य राहील, वैवाहिक सौख्य राहील, तब्येत बाकी सगळी ठीक राहील, पण या बाहेरच्या माणसांपासून जो धोका आहे तो टाळण्यासाठी मात्र तुम्ही योग्य ती काळजी घ्या. तुमचा एंजल नंबर राहणार आहे एक आणि आठ, त्याच्यामुळं तो नंबर तुम्ही वापरायचा आहे. करायचं काय आहे तुम्हाला उपाय, तर एक हळदी अख्ख्या ज्या हळकुंड असतात त्या दोनशे पन्नास ग्रॅम घ्यायच्या आणि कुठल्याही दत्ताच्या देवळामध्ये नेऊन ठेवायच्या आहे. तशीच पिशवी पुडा काय जे देतील बाहेरनं विकत घ्या, घरातलं नको त्या गोष्टी. कडी कडी काढ ग, तर बाहेरच्या गोष्टी बाहेरनं विकत घ्या, घरातल्या देऊ नका आणि हळकुंड त्यांना तुम्ही दान करा. त्या देवळामध्ये हळकुंड ठेवा, म्हणजे तुमच्यावर येणारे कोणतेही वाईट प्रसंग हे टळले जातील. सॉरी, पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला कसा जाणार आहे हा आठवडा हे आता आपण बघूया. तर या आठवड्यामध्ये कामं होत राहणार आहेत, कोणतीही कामं तुमची अडकणार नाहीयेत. कामं होत, कोणतरी कंटिन्यू फोन करतंय मला, आता व्हिडिओ झाल्यावर बघणार आहे मी. स्वतः कोणतीही कामं होत राहतील, आयुष्यामध्ये स्टॉप नाही घ्यायचा आपल्याला, तर हळूहळू हळू पुढं जायचं आहे. या आठवड्यामध्ये केलेली कामं ही पूर्णत्वाला जाणार आहेत, त्याच्यामुळं कामं करत राहा.
तब्येत ठीक राहील, पण वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात, वाद होऊ शकतात, घटस्फोटापर्यंत विषय जाऊ शकतात. शक्यतो नवीन वृश्चिक राशीचे जे नवरा नवरी असतील त्यांच्यासाठी किंवा प्रेम प्रकरण असतील त्यांच्यासाठी हा आठवडा अगदी याचा आहे की एकानं तरी तोंडावर कंट्रोल ठेवा, नाहीतर लांब लांब व्हायची वेळ येऊ शकते. एंजल नंबर तुम्हाला वापरायचा आहे तो म्हणजे तीन आणि एक हे दोन एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. काय उपाय करायचा आहे तर काळ्या मिठाचे मोठे मोठे खडे, काळ्या मिठाचे मोठे मोठे खडे मिळतात ते, किंवा नसतील मिळत तर तुमच्या इथं जसे मिळतात ते गोशाळेमध्ये दान करा. गाईला ते खुराकातनं मीठ घालतील, चाटायला देतील, काय करतील ते द्या. काहीही घालू शकत नसाल, करू शकत नसाल तर जिथं गोशाळा असेल तिथं दानपुण्य करा गोमातेला चारा घालण्यासाठी किंवा मीठ घालण्यासाठी. तेही शक्य नसेल तर कोणत्याही गुरुदेव दत्तांच्या देवळामध्ये किंवा महादेवाच्या देवळामध्ये त्या मिठा इतके पैसे दान करा या आठवड्यामध्ये. म्हणजे तुम्हाला जे होणार नाहीत कामं ती होतील पूर्णत्वाला, युनिव्हर्स तुम्हाला साथ देईल. पुढची ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीला वैवाहिक जीवन हे विस्कळीत झालेलं आहे, त्या लोकांचं वैवाहिक जीवन हे सुधारण्याची दाट शक्यता आता परत आहे. लग्न नसतील त्यांची लग्न ठरतील. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या नोकऱ्या बदल बदलायच्या असतील तर बदलू शकता, की थांबला असाल इथं कसं होईल तिथं कसं होईल तर यावेळी बदलू शकता, किंवा ज्यांना बदली हवी आहे त्यांनी बदलीचे अर्ज सुद्धा करू शकता. नवीन कामं मिळतील, प्रमोशन मिळेल, कामाच्या ठिकाणी मान सन्मान सुद्धा तुम्हाला मिळेल. तर या सगळ्या गोष्टीच्या दृष्टीनं तुमचा हा आठवडा चांगला आहे. पण जे मागं मागं आठ आठ पंधरा दिवस किंवा दोन वर्ष म्हणा मन जे अशांत होतं ते थोडंसं मन आता शांत व्हायला सुरुवात होणार आहे. ब्रेसलेट घ्यायचं कोणी राहिलं असेल तर जरूर धनुराशीच्या लोकांनी ब्रेसलेट घ्या, नाही तर टॉवर तरी जवळ ठेवा. त्यावेळी कुठंतरी मनशांती लागून पुढचं जीवन तुम्ही व्यवस्थित जगू शकता. तुमचे एंजल नंबर आहेत आठ आणि दोन, तर हे एंजल नंबर तुम्ही आठवडाभर वापरायचे आहेत. काय करायचं आहे तुम्हाला तर महादेवाच्या पिंडीवर साखर अर्पण करायची आहे. महादेवाच्या पिंडीवर कंटिन्यू फोन चाललेत. महादेवाच्या पिंडीवर साखर अर्पण करायची आहे. परत तांब्याभर पाणी घालायचं, महादेवाला आपले दुःख सांगायचे आणि निघून यायचं आहे. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला काय आहे हा आठवडा, काय म्हणतोय युनिव्हर्स, काय म्हणतोय हे आपल्याला बघायचं आहे.
कामं पूर्णत्वाला जातील. मकर रास आहे, साडेसातीचा शेवटचा चरण आहे, त्यामुळं आता फक्त आणि फक्त चांगलेच दिवस आहेत, त्याच्यामुळं कामं पूर्णत्वाला जातील. गेली सा सहा वर्ष, चार वर्ष जे काही भोगत होता त्याची फळं मिळायची आता सुरुवात होईल चांगल्या दृष्टीनं. नोकरी नसेल तर नोकरी लागेल, लग्न नसेल तर लग्न ठरेल, व्यापार धंदा अजून काय असेल ते योग्यरित्या चालायला सुरुवात होईल. कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल, परंतु ज्या काही गोष्टी राहुकेतू खराब करणाऱ्या म्हणजे गॉसिप, या गोष्टी बिलकुल करू नका. स्वतःपुरता विचार करा, स्वतःच्या कामावर, स्वतःच्या शिक्षणावर, स्वतःच्या संसारावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे या गोष्टी घडणार नाहीत. खूप सॉरी, फोनला कोणतरी डिस्टर्ब करते, त्यामुळे मी पण डिस्टर्ब झाली आहे सांगताना. तर या गोष्टी लक्षात ठेवा. तुमचा एंजल नंबर आहे सात आणि दोन. आणि तुम्हाला उपाय काय करायचा आहे, तर उपाय करायचा आहे की जो साबुदाणा शुक्राचा, शुक्र मानला जातो त्याला, तर थोडासा साबुदाणा कोणत्याही देवळात किंवा माता लक्ष्मीच्या देवळामध्ये, विष्णू लक्ष्मीच्या देवळामध्ये, राधाराणी राधा आणि कृष्णाच्या देवळामध्ये अर्पण करायचा आहे, म्हणजे नेऊन ठेवायचा आहे. तिथले गुरुजी त्याला जे काही करायचं ते करतील, तुम्ही तिथं नेऊन ठेवायचं आहे. हा तुमच्या मकर राशीचा या आठवड्याचा उपाय आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला साडेसाती चालूच आहे. शनी महाराज त्यांचं काम करणार आहेत, आपण आपलं काम करायचं आहे. कोणत्याही प्रकारे शनिवारच्या शनिवारच्या दिवशी आपल्याकडनं कोणतीही मदिरा, मांस या गोष्टी होणार नाही, दाढी, केस, नख हे होणार नाहीत, याची खूप काळजी घ्या. कारण शनी महाराज या सगळ्या गोष्टींना तुम्हाला प्रवृत्त करणार आहेत, म्हणजे त्यांना त्रास द्यायला अजून जमेल यासाठी पण आपल्या मनावर आपण कंट्रोल ठेवायचा आहे. या गोष्टी शनिवारी पूर्णपणे टाळायच्या आहेत. कामं मिळतील, कामं वाया जाऊ नयेत म्हणून आळस सोडा. आळस सोडून जर कामाला लागलात तर भरपूर सारी कामं पण तुम्हाला मिळतील आणि भरपूर सारा पैसाही तुम्हाला मिळेल. अशा कुंभ राशीचे आता यापुढचे दिवस आहेत. पण इथं त्यांना नडणार आहे ती एकच गोष्ट, तो म्हणजे त्यांचा आळस. जर पाच वर्ष शिकला असाल तुम्ही की आपल्यामधला अहमपणा सोडला तर आपल्याला सगळं काही मिळू शकतं, हेच आपल्याला शनी महाराज शिकवत असतात. ते जर तुम्हाला कळलं असेल तर पुढची अडीच अडीच वर्ष ही तुमची अतिशय चांगली वर्ष आहेत. पैसा कमवायची वर्ष आहेत, प्रॉपर्टी कमवायची वर्ष आहेत, नाती कमवायची वर्ष आहेत, सगळं काही मिळणार आहे अडीच वर्षामध्ये. पण पाच वर्ष जर शिकला असाल तर, जे शिकलं नसेल त्यांना साडेसातीच्या शेवटपर्यंत अक्षरशः मग शनी महाराज कुठं नेऊन ठेवतात ते माहिती आहे तुम्हाला.
तर या सगळ्या गोष्टी पाळा. काय करायचं आहे आणि एंजल नंबर कोणता आहे? एंजल नंबर आहे तुमचा आठ आणि चार. हे एंजल नंबर वापरायचे आहेत. काय करायचं, उपाय काय करायचा आहे, तर उसाचा रस थोडासा घेऊन घरातल्या पिंडीवर घाला किंवा देवळातल्या पिंडीवर घाला. देवळात नाही घालू दिले तर घरातल्या पिंडीवर एक चमचाभर उसाचा रस घालायचा आहे. म्हणजे हा आठवडा सोमवारीच करायचा आहे, म्हणजे हा आठवडा तुम्हाला खूप चांगला जाईल. पुढची रास आहे मीन रास. तर मीन राशीला साडेसाती चालूच आहे. काय काय चाललंय मीन राशीच्या आयुष्यात हे फक्त मीन रासच जाणू शकते. तरी सुद्धा आई वडिलांची काळजी घ्या. चंद्र आणि सूर्य हे दोन जर आपण पत्रिकेमध्ये भक्कम केले तर आपल्याला पुढं दुसरा जास्त त्रास होत नाही. त्याच्यामुळं आई आणि वडील यांच्याकडे लक्ष द्या. नवग्रह चौकी नसेल तर जरूर नवग्रह चौकी घरामध्ये असावी. त्याचप्रमाणे थोडासा धावपळीचा हा आठवडा, पैसा मिळणार आहे, पैशाला कुठं कमी पडणार नाही. कष्ट करेल त्याला पैसा जरूर मिळेल, पण शनी ज्याला आळशी बनवतो त्या आळसातनं वर येऊन काम करेल त्यालाच पैसा मिळेल. तेच अभ्यासाच्या बाबतीत आहे. मीन राशीच्या मुलांना अभ्यासाचा कंटाळा येऊ शकतो, पण याच साडेसात वर्षामध्ये आपल्याला खूप पुढं जायचं आहे. त्यामुळं आत्तापासूनच आळस करू नका. आठवड्यातला एखादा दिवस आळस केला तर ठीक आहे, पण बाकीचे दिवस सूर्य उगवायच्या आधी उठा, व्यायाम करा आणि व्यवस्थित कामं जी आदल्या दिवशी ठरवली आहेत ती कामं सर्वांनीच करा. त्या शनी महाराज काही त्रास देणार नाहीत, त्यांना द्यायचं आहे ते देतील आणि निघून जातील. त्याचा फार मोठा परिणाम आपल्यावर होणार नाही, कारण आपण त्याच्या म्हणण्यासारखं वागत असतो. म्हणून कामासाठी धावपळ होईल, पैसा मिळेल आणि त्याचा फायदा घ्या, कारण तो पैसा पुढे जाऊन तुम्हाला उपयोगी पडेल. तुमचा एंजल नंबर आहे तुम्हाला वापरायचा तो म्हणजे नऊ आणि तीन हा एंजल नंबर वापरायचा आहे. काय करायचं आहे आपल्याला या आठवड्यामध्ये, तर अख्खे बासमती चावल एक मुठभर घ्यायचे आहेत आणि सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर ओम नमः शिवाय म्हणत म्हणत अर्पण करायचे आहेत. बेलपत्र असेल तर बेलपत्र व्हा, भस्म व्हा. बस सोमवारी एवढा उपाय आपल्याला बास आहे. महादेवाची कोण इतकं हे असेल, इतके फोन इतके फोन. महादेवाची उपासना करा म्हणजे शनी महाराज खुश राहतात, कारण स्वतः शनी महाराज हे महादेवांना गुरु मानतात. त्यामुळे त्यांच्या गुरुची आपण उपासना केली तर आपल्याला शनीच्या साडेसातीमध्ये कमी फळं भोगावी लागतात. तर चला, बारा राशीचं भविष्य कसं वाटलं तुम्हाला? शनी ब्रेसलेट अजून कोणी घेतलं नसेल तर जरूर घ्या, कारण हे असणं आपल्या जवळ साडेसात वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे. तर राशीची ब्रेसलेट पण कोण कोण राहतंय अजून, त्यांना हो म्हणतायत, चालतंय म्हणतायत, त्यांनी राशीची ब्रेसलेट घेऊ शकता. पुढच्या वर्षी तुम्हाला मार्चपर्यंत ती वापरता येतील अशी आपण रेकी करू त्याच्यावर. ज्यांना नाही पैशानं जमलं ते घेतायत ते अजूनही घेऊ शकतात. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. बाकी कशासाठी पण वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.
आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.